बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुण्याचं स्वागत करतो. तर आज आम्ही चाललो आहे आदमापूरला सद्गुरू संत बाळूमामाच्या दर्शनाला. खूप दिवस झाले आदमापूरचे दर्शन आम्ही घेतले नव्हते. मुंबईतून आमच्या आत्यासुद्धा आलेले होते, तर त्यावेळी आम्हाला चान्स मिळाला, तर आम्ही निघालो बाळूमामाच्या दर्शनाला. चांगल्या बसमध्ये चढल्यावर आम्हाला जागा मिळालेला नव्हता. मग जसं जसं पुढं असं कस्टमर उतरले तेव्हा आम्ही बसायला मिळाला आम्हाला जागा, सीट वगैरे तुम्ही पाहू शकताय. तर मी एकटा बसलो, बाकी सगळे ते उभारलेले आहेत. आणि कोल्हापुरातून फक्त 1 तासाच्या अंतरावर आदमापूर आहे. ती मुधोळ तिकटाला उतरतो, तिथून आपल्याला जीप असतो. 10 रुपये फक्त द्यायला लागतो. म्हणजे 10 रुपयामध्ये आपल्याला बरोबर बाळूमामाच्या मंदिराच्या बरोबर दारामध्ये सोडतं. तिथं आपण जाऊ शकतो. तुम्ही पाहू शकता, या फुल फॅमिली आपण आम्ही बसलेलो आहोत आणि खूप चांगल्या प्रकारे आम्हाला प्रवास करायला खूप छान वाटलं मित्रांनो. तुम्ही पाहू शकताय, मी पाठीमागं बसलो आणि माझ्या मम्मी वगैरे पुढं वगैरे बसलेले आहेत. आणि मी म्हणलं जरा शूटिंग वगैरे करावं आणि मी शूट पण केलं इथला तुम्हाला दाखवण्यासाठी. चला आपण पुढचे मंदिराचे शूट पाहू. तर मंदिराजवळ उतरल्यावर आपल्याला इथे पूजेचे साहित्य आपल्याला घ्यायला मिळतं. नारळ, हार, उदबत्ती, कापूर किंवा मामांचा फोटो, मूर्ती वगैरे सर्व आपण खरेदी करून आत मंदिरामध्ये जावं लागतं. तर चला आपण जाऊया. इथून वाट आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता श्री बाळूमामा देवालय आदमापूर. इथून आपल्याला आत प्रवेश करावा लागतं. तर हा शूट बहीण केलेले आहेत, मी पुढे चाललो आहोत, तुम्ही पाहू शकताय. आणि हा परिसर आहे आदमापूरचा पूर्ण, असं वाटतं की राजवाडा आहे जणू काय मंदिर. तर आम्ही मंदिराचं एक प्रदक्षिणा घालून आम्ही आज मामांचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. तुम्ही पाहू शकताय. तर पाहू शकताय हा मंदिराचा पाठीमागचा बाजू आहे. इथून आपलं प्रदक्षिणा करून इथून वाट आहे दर्शन रांग. आणि अजिबात काही गर्दी नव्हतं, म्हणून आम्हाला मामांचं पूर्ण चांगल्या प्रकारे दर्शन होणार आहे. चला आपण पाहू. इथून आपल्याला जावं लागतं आतमध्ये. तर एक प्रदक्षिणा आमचं झालेलं आहे आणि आतमध्ये इथून जाण्याचा वाट आहे. कारण गर्दी नसल्यामुळे आम्ही काय रांगेत काय थांबलेलं नाही आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात गर्दी नाही आहे. आम्हाला चांगल्या प्रकारे दर्शन होणार आहे आता मामांचं. इथून पायऱ्या आहे पाठीमागच्या बाजूनं. इथून 2 रांगा आहे. जेव्हा गर्दी असतो 2 रांगा सुरू केलेल्या असतात. इथून आपल्याला आत जावं लागतो. आणि आत मित्र व्हिडिओ काढण्यासाठी परवानगी नाही आहे, तरी पण मी लांबून व्हिडिओ काढलेले आहेत. पुढे आपण जाऊ शकत नाही व्हिडिओ काढण्यासाठी.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
असे म्हणतात की 1 रुपयावर भंडारा लावून असं चिटकवल्यावर आपल्या मनातलं इच्छा पूर्ण होतं, म्हणून मी पण ट्राय केलं आणि शेवटी चिटकलं.
वांगरापासून.
तर इथं मामांचा फोटो, हार वगैरे इथं सगळं साहित्य मिळतं मंदिराच्या परिसरामध्ये. सर्व आपण इथं घेऊ शकतो. तर मम्मी आमच्या इथं तावीज वगैरे घ्यायला लागलेत. तुम्ही पाहू शकताय, तावीज, फोटो, हार सर्व इथे मिळतं आपल्याला, खेळणीचा साहित्य. तुम्हाला हा व्लॉग कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा.